जे लोक म्हणतात ना फूड व्लॉगर फुकट खात्यात, त्यासनी सांगायचं आम्ही फूड व्लॉगर आहे, वसुली एजंट नव्ह. आज अचानक आमच्या एका पॅन्थरचा फोन आला, भावा आज मटण खायला जायला लागते. मग काय लगेच तार फिरवले आणि आपल्या भावना हॉटेल अतिथी रेकमेंड केलं. मग काय आलो आम्ही हॉटेल अतिथीला आणि आत गेल्यावर यांचा अँबियन्स एकदम कोकणच्या वाड्यासारखा आहे, एकदम शांत, सुंदर आणि गार. आणि आम्ही ऑर्डर केलो मटन मसाला थाळी.
त्यानं तिनं मारली मिठी मला त्यानं.
बटर रोटी आहे, मटन मसाला, मटन किमा, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, कांदा लिंबू. मस्त आहे जेवण. थोडंसं मीठ जास्त वाटलं मला, पण एकदम नॉर्मल आहे. रस्सा एक नंबर आहे, तांबडा रस्सा. जो आपला पांढरा रस्सा जबरदस्त आहे. आणि मेन विषय म्हणजे काय माहिती आहे काय, हॉटेलमध्ये कलर वगैरे नाही आहे कुठं. रस्सा असू दे किंवा ग्रेव्ही असू दे, विदाऊट कलर आहे.
ॲड्रेस आहे N H four highway, Gokul शिरगावच्या थोडंसं पुढच्या बाजूला. सांगायचं म्हणजे मी बिल भरलोय, कारण मी आलतो खायला, मागायला नव्हं. फूड व्लॉगर म्हणजे फुकट खाणार नव्हं, तर तुमच्यासाठी फुल ऑन टेस्ट करून रिव्ह्यू करणार आहे. भावानो, ह्यो काय पेड प्रमोशन नव्हं आणि अशाच फूड व्लॉगसाठी मस्त मसाला सफरला फॉलो करा.